महाराष्ट्र शासनाने एक निर्णय घेतला, मनुस्मृती आणि भगवद्गीतेचे श्लोक विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकात शिकवण्यात यावं हा निर्णय घेतला. या निर्णयाचा आम्ही सम्राट अशोक सेनेकडून जाहीर निषेध करतो आणि हे असली नीच मानसिकता, हे जहेर आज विद्यार्थ्यात पेरण्याचं काम हे महाराष्ट्र सरकार करत आहे. यावर सर्व बहुजनांनी सतर्क असलं पाहिजे. जे मनुस्मृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला जाळून टाकली, त्याच मनुस्मृतीचं जहेर आज पुन्हा या महाराष्ट्रात हे राज्य सरकार शाळेच्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचे हे श्लोक या ठिकाणी काम करत आहे. आज संपूर्ण विश्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, समतेचे विचार स्वीकारल्या जात आहे. संपूर्ण देश बाबासाहेबांच्या समतेच्या विचारावर, मार्गावर, प्रगतीवर चालत आहे आणि हा देश भगवद्गीता आणि मनुस्मृतीवर या ठिकाणी चालवायचा एक अजेंडा या देशात चालू आहे. कदापिही आम्ही हे होऊ देणार नाही. हा डाव आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेवर चालते. आज या देशात खऱ्या पद्धतीनं प्रत्येक विद्यार्थ्याला संविधान शिकवलं गेलं पाहिजे, संविधानाचे सर्व आर्टिकल शिकवले गेलं पाहिजेत. हा देश आज घटनेवर चालते. कोणत्याही शिक्षण शाळेच्या विभागात धार्मिक शिक्षण दिलं जात नाही. संविधानाच्या आर्टिकल अठ्ठावीस मध्ये स्पष्ट भाषेत उल्लेख आहे की कोणत्याही शाळेतून धार्मिक शिक्षण दिलं जाणार नाही. आर्टिकल अठ्ठावीस मध्ये स्पष्ट लिहिल्यानंतर सुद्धा महाराष्ट्रात राज्य सरकार भगवद्गीता आणि मनुस्मृतीचे श्लोक कसा शिकवते हे पेशवाईची औलाद औलादी आज महाराष्ट्रात पैदा झाली आणि पुन्हा मनुस्मृती वर डोकं काढत आहे. या मनुस्मृतीला पुन्हा मूठमाती देण्याचं काम आपल्या सर्व बहुजनांचं आहे. ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली त्याच पद्धतीनं आम्ही पुन्हा हे श्लोक जरी तुम्ही पाठ्यपुस्तकात निर्माण केले तर आम्ही सुद्धा याची या पद्धतीनं दहन केल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्व बहुजनांना आम्ही आव्हान देतो की यावर लवकरात लवकर आपण एक मोठा लढा उभा उभारू आणि हा डाव आता हाणून पाडू. कदापही आपण हे मनुस्मृती स्वीकारू नये. अरे, ज्या महिलांना या ठिकाणी हीनदीन वागणूक दिली, जे चतुर्वर्ण पद्धत या मनुस्मृतीत निर्माण झाली, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक या मनुस्मृतीनं नाकारला, महात्मा ज्योतिबा फुलेंनी या मनुस्मृतीनं आज शूद्र म्हणून नाकारले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याच मनुस्मृतीनं या ठिकाणी आज नाकारले, छत्रपती शाहू महाराजांना सुद्धा याच मनुस्मृतीनं नाकारले. या महापुरुषांना जरी या मनुस्मृतीचा तिरस्कार केला तर आपण मनुस्मृती का स्वीकारावं, हा प्रश्न सर्वप्रथम आम्ही राज्य सरकारला करतो. तुमची असली नौटंकी आम्ही खपून घेणार नाही. महाराष्ट्रातल्या जनतेच्या विरोधात तुम्ही कोणतेही कायदे करू नका, अन्यथा याचा परिणाम तुम्हाला वाईट झाल्या तुम्हाला भोगवल्याशिवाय राहा राहावा लागणार नाही. तुमच्या या असल्या नीच मानसिकतेचा आम्ही निषेध करतो आणि तुमच्या या निर्णय महाराष्ट्रात कोणीही स्वीकारणार नाही. तुमचा हा डाव आता आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो आणि सर्व बहुजनांना आवाहन करतो की हा जो निर्णय या महाराष्ट्र सरकारनं घेतला, तात्काळ हा निर्णय या ठिकाणी रद्द केला पाहिजेत. यासाठी मोठा लढा आपण उभारला पाहिजेत, एवढंच या माध्यमातून आवाहन करतो. आणि राज्य शासनाने हा निर्णय घेतला, मनुस्मृतीचे श्लोक आणि भगवद्गीतेचे श्लोक पाठ्यपुस्तकात असावे ह्या निर्णय घेतला. या निर्णयाचा आम्ही सम्राट अशोक सेनेकडून जाहीर निषेध करतो. तात्काळ हा निर्णय बदलला पाहिजे आणि सगळं महापुरुषांचे विचार पाठ्यपुस्तकात शिकवले पाहिजेत.